नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
मांडा टिटवाळा पश्चिमेतील सिद्धेश्वर सोसायटीकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू. टिटवाळा रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेतील रिंग रोड सिद्धेश्वर कॉम्प्लेक्स येथे जाणाऱ्या रस्त्याची मोठ्या प्रमाणामध्ये दुरवस्था झाली होती. त्यासाठी भाजपा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप भोईर यांच्या पाठपुराव्यामुळे सदरील रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी एम एम आर डी ए कडून तब्बल सतरा कोटींचा निधी मंजूर करून घेत आज सदरील रस्त्यापैकी सहा मीटरच्या तात्पुरत्या स्वरूपाच्या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं. सदर प्रसंगी माजी नगरसेवक सुरेश भोईर, समाजसेवक प्रल्हाद पाटील, लक्ष्मण पाटील, उमेश भोईर, शशांक सिंग, भामरे काका, रणजित गुप्ता, योगिता चौधरी, रंजना बेन आणि सिद्धेश्वर सोसायटीतील अनेक महिला आणि नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.